सागर म्हस्के उर्फ सोनु याला गुंडाविरोधी पथकाने पकडले. पाच गंभीर गुन्ह्यांचा आरोपी अटकेत. दिनांक अकरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी नाशिकमध्ये अलीकडील एका महत्त्वाच्या कारवाईत गुंडाविरोधी पथकाने म्हस्के गँगचा प्रमुख सागर उर्फ सोनु सुरेश म्हस्के, वय एकोणतीस वर्ष, जो पाच गंभीर गुन्ह्यांचा आरोपी होता, त्याला संगमनेर येथे अटक केली आहे. सागर म्हस्के आणि त्याच्या साथीदारांवर दरोडा, जबरी चोरी, जीवे मारण्याचा प्रयत्न अशा गंभीर गुन्ह्यांचा आरोप आहे. त्याच्याविरुद्ध पाच गुन्हे दाखल असून त्यात एक देशी बनावटीचे पिस्तूल, काडतुसे, लोखंडी कोयता, मिरची पूड यासारखी घातक शस्त्रे जप्त करण्याची घटना समाविष्ट आहे. सागर म्हस्केच्या गुन्हेगारी कारकिर्दीचा तपशील. सागर म्हस्के याचे नाव मुख्य आरोपी म्हणून पाच गुन्ह्यांमध्ये घेतले गेले आहे. त्यावर दरोडा, गुन्हा रजिस्टर नंबर चारशे अठ्ठावीस दोन हजार चोवीस बी एन एस, जबरदस्तीची चोरी, गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सत्तावीस दोन हजार चोवीस बी एन एस, घातक हल्ला, गुन्हा रजिस्टर नंबर चारशे सव्वीस दोन हजार चोवीस बी एन एस, मानवाच्या जीवनाला धोका, गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे एकाहत्तर दोन हजार चोवीस बी एन एस, खुनाचा प्रयत्न आणि बिघडलेली शांती, गुन्हा रजिस्टर नंबर एकशे तेवीस दोन हजार चोवीस देवळाली कॅम्प. त्याच्यावर गुन्ह्यांच्या मालिकेतील चार वेगवेगळ्या आरोपांमध्ये खून, जबरदस्तीची चोरी, धमकावणे आणि हल्ला यांचा समावेश आहे. अटक केल्यानंतरची कारवाई. सागर म्हस्के हा संगमनेर शहरात दडला होता आणि त्याला पकडण्यासाठी गुंडाविरोधी पथकाने मानवी व तांत्रिक कौशल्याचा वापर करून स्थानिक गुन्हेगारांकडून माहिती मिळवली. ही माहिती प्राप्त झाल्यावर पथकाने लक्ष्मीनगर आणि गुंजाळवाडी या परिसरात सापळा रचला आणि रात्रीच्या वेळी आरोपीचा पाठलाग केला. त्याला पोलिसांची चाहूल लागली आणि तो मोटरसायकल घेऊन पळून जात असताना पोलिसांनी त्याला शिताफीने ताब्यात घेतले. गुंडाविरोधी पथकाची यशस्वी कारवाई. सदर कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. तसेच पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव व सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांचेही मार्गदर्शन लाभले. गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांच्या नेतृत्वाखाली ही कार्यवाही केली गेली. पथकाचे सदस्य पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, भूषण सोनवणे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड यांचे योगदान यामध्ये महत्त्वाचे होते. आरोपी सागर म्हस्के याला उपनगर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले आहे. त्याला न्यायालयात हजर केले जाणार आहे आणि पुढील तपास सुरू आहे. Twenty four live Maharashtra news bureau, Nashik.